मागील निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकवीस मधून ए I am I एमचे तौफिक शेख, अझहर हुंडेकरी, वाहिदाबी शेख, तस्लीम शेख आदी निवडून आले होते. त्याआधी आपण आपल्या हक्काच्या लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. नव्या प्रभाग रचनेत या प्रभागाची मोडतोड झाली. यातून नाराज झालेल्या मुस्लिम समाजातील नेत्यांनी भाजप नेत्यांवर कठोर टीका केली. तौफिक शेख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माध्यमातून पुन्हा चार उमेदवार देण्याची घोषणा केली. भाजपाकडून शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी महापालिकेची निवडणूक लढणार नसल्याचे स्पष्ट केले. मात्र या प्रभागातून तडवळकर यांच्यासोबत माजी नगरसेविका सारिका सुरवसे, प्रवीण निकाळजे, शिवसेनेचे मनीष काळजे यांचे जवळचे कार्यकर्ते मिनल दास, रविकांत कोळेकर, सुनीता कोळेकर, ज्येष्ठ समाजसेविका मंगल वाघमारे, महेश बनसोडे यांची नावे चर्चेत येत आहेत. काँग्रेसचे नेते सिंधी व समाजातील व्यक्तींना सोबत घेऊन उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. शिवसेना, उद्धव सेना आणि ए I am I am व वंचित बहुजन आघाडी, बी एस पी व उमेदवार हे राजकीय पक्ष आपले चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात देणार आहेत. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.